आज मी एका सुंदर अशा ठिकाणी आलेलो आहे, ज्या ठिकाणी एकांत वास आहे आणि सुंदर अशा या गार्डनमध्ये आल्यानंतर मला असं वाटलं की आपण या ठिकाणी सर्वांशी बोलावं, म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. आपण या ठिकाणी बघू शकता कशा पद्धतीने हे सगळं गार्डन आहे. सुंदर असं हे गार्डन आहे. सुंदर अशा गार्डन मध्ये छान छान झाडी आहेत. खूप छान अशी हिरवळ पसरलेली आहे. आणि छानपैकी या ठिकाणी फुलांची झाडं देखील आहेत. खूप छान असं वातावरण या ठिकाणी आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीने हे चित्र आहे. आणि हे बघा किती छान दिसतंय. अशाच पद्धतीने हे बघा, ही छान छान फुलांची छोटे छोटे फुलं किती सुंदर दिसतायत. सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे. लाईव्ह आलेलो आहे, त्यामुळे सर्वांनी येऊन आपल्या प्रतिक्रिया नोंदवायच्या आहेत, लाईक करायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने सुंदर अशा या वातावरणात आल्यानंतर एक मला चित्र दिसलंय. अतिशय सुंदर चित्र आहे. आपण म्हणाल यात असं अतिशय सुंदर असं चित्र काय आहे? हे वडाचं झाड आहे. काल या वडाच्या झाडाजवळ खूप काही गर्दी होती, खूप काही गर्दी होती, खूप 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 गर्दी होती. परंतु आज हे झाड एकटं पडलंय.
खरंच गंमत वाटते. वेळेलाही किंमत आहे. एकदा वेळ गेली की किंमत नसते, हे याच्यातून दिसून येऊ लागलेले. खूप छान संदेश या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. माणसाचंही तसंच असतं आयुष्य. जोपर्यंत त्याच्या अवतीभोवती गर्दी असते, गुळाभोवती मुंगळे तर असतातच, तद्वतच माणसाभोवती देखील, त्या विचाराभोवती देखील, त्या सत्यभोवती देखील गर्दी असते. परंतु एकदा सत्यातून बाहेर पडलं तर त्याला सुद्धा एकटं राहावं लागतं, ह्याच वडाच्या झाडाप्रमाणे. खूप छान संदेश दिलाय मित्रांनो. याचा शॉर्ट व्हिडिओ देखील मी करणार आहे. हा शॉर्ट व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त लोकांना हा संदेश देण्याचा प्रयत्न करा आणि वेळेची किंमत काय असते हे सर्वांना दाखवून द्या. मित्रांनो, तुम्ही खूप मला सहकार्य करतायत, खूप छान पद्धतीने मला प्रोत्साहन देत आहात. मला तर नक्कीच खूप आनंद होतोय की तुमच्यासारखी मित्र ही मला भेटली. एक चांगलं अधिष्ठान, एक विचाराचं अधिष्ठान आपण या ठिकाणी या श्री स्वामी समर्थ आत्मिक ऊर्जा या चॅनलच्या माध्यमातून उभं करूया. भविष्य काळामध्ये माझ्या हातून काय चांगलं महाराज करतील सांगता येत नाही, परंतु आपला प्रयत्न करणं आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे. म्हणून सर्वांनी सहकार्य करा. सर्वांनी सहकार्य करून हा विचार, ही स्वामींची सेवा स्वतःही करा आणि इतरांनाही करण्यासाठी प्रेरित करा. मित्रांनो, खूप काही बोलायचं असतं, खूप काही सांगायचं असतं, परंतु या ठिकाणी नवीन असल्यामुळं काय सांगावं काय बोलावं कळत नाही. म्हणून थोडं थोडं बोलत जाईल. आपण आपल्या कमेंट्स केल्या, आपण आपली प्रतिक्रिया दिली, आपल्याला काय हवं आणि काय नकोय याबद्दलची थोडीशी माहिती जर मला कळाली तर मी निश्चितपणाने त्या पद्धतीने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. श्रावण महिन्यामध्ये खूप काही चांगली सेवा करायची आहे.
त्यासाठी देखील आपलं सहकार्य अपेक्षित आहे. आणि अशाच पद्धतीने एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. मी सुखी झालो म्हणजे सर्व जग सुखी आहे असं नाही, किंवा मी दुःखी आहे म्हणून सर्व जग दुःखी आहे असंही नाही. परंतु आपल्या जीवनातला जो काही महत्त्वाचा वेळ आणि काळ असतो, तो वेळ आणि काळ त्याचं भान राखून आपण लोकांची जर सेवा केली निरपेक्ष हेतूने, तर निश्चितपणाने आपलं जे अधिष्ठान असतं ते आधी सशक्त आणि मजबूत होऊन आपल्याला मदत करत असतं. म्हणून मित्रांनो, दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यांना जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. काही जण हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु जो हिसकावून खातो ना, त्याचं पोट कधीच भरत नाही. आयुष्यामध्ये जर द्यायचंच झालं लोकांना, तर देण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. मित्रांनो, इथंच थांबतो. परत पुन्हा अशाच पद्धतीने भेटत राहू, बोलत राहू. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो, रजा मागतो आणि या ठिकाणी थांबतो. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, धन्यवाद.